बातमी वसईमधून, कारण वसईमध्ये सुद्धा नाताळची धूम पाहायला मिळतेय. वसईमध्ये नाताळचा उत्साह शिगेला जाऊन पोहोचलाय. घरोघरी लाइटिंग कंदील लावून सुंदर अशी घरं आणि घरांसमोर सुंदर असे गोठे बांधून प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचं आगमन करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर रात्री 9ची मिसा संपल्यानंतर ठीक 12 रात्री वाजता म्हणजे 12 वाजता आनंद उत्सव साजरा करत उत्साह करण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे. जयराज, वसईमध्ये आहेस, वसईमध्ये नाताळची धूम पाहायला मिळते. बाजारपेठा गेल्या काही दिवसांपासून सजलेल्या पाहायला मिळत होत्या, याच पार्श्वभूमीवर आता सध्या वसईमधलं वातावरण कसं आहे?
नक्कीच प्रज्ञा, एकूणच पाहायला गेलं तर वसई तालुक्याला मिनी गोवा असा उल्लेख केला जातो. वसई तालुक्यामध्ये समुद्र किनारपट्टीपासून वसईचा जो पश्चिम पट्टा आहे हा अगदी जवळ आहे आणि या जवळ असलेल्या पश्चिम समुद्रकिनारी जे मोठ्या संख्येमध्ये हे कॅथलिक बांधव राहत असतात आणि या पूर्णतः वसईच्या पश्चिम पट्ट्याला मिनी गोवा असा उल्लेख केला जातो आणि ओळखला जातो. या पूर्णतः पट्ट्यामध्ये रिसॉर्ट्स असतील किंवा बंगलोज असतील, या पूर्णतः यांच्या आयोजनाने तर आपण पाहायला गेलं तर या पूर्णतः वसई तालुक्यामध्ये जी उत्सुकता असते, वसईच्या पश्चिम पट्ट्यामध्ये जे कॅथलिक बांधव असतात त्यांना उत्सुकता असते ती नाताळची असते. मी आता सध्या उभा आहे विरार पश्चिमच्या नंदाखाल या परिसरामध्ये आणि होली स्पिरिट नंदाखालचं हे चर्च आहे आणि या चर्चमध्ये आपण पाहू शकत आहात का सकाळची जी मिसा संपल्यानं मिसा सुरू आहे. 7ची जी मिसा होती ती अद्याप 8 वाजेपर्यंत ही मिसा सुरू आहे आणि या मिसेनंतर जे जे काही नाताळची जी गीत गाणी असतील किंवा प्रार्थना असतील हे सगळं आता इथे सुरू आहे. आणि हे मिसा संपल्यानंतर एकूणच हे पाहायला गेलं तर हे जे ख्रिस्ती बांधव असतात ते आपापल्या घरी जातात. आणि काल रात्रीपासूनच आपण पाहिलं असेल का 9ची जी मिसा होती त्या 9च्या मिसेनंतर जे काही आनंद उत्सव इथल्या कॅथलिक बांधवांनी साजरा केलेला, नृत्य असतील, त्यांनी वाद्य वाजवले असतील किंवा गाणी असतील, ते आपण या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकत असाल की दृश्यांमध्ये कशा प्रकारे हे इथले जे कॅथलिक बांधव असतात, ख्रिस्ती बांधव असतात ते आपला नाताळचा जो महत्त्वाचा सण आहे तो जल्लोषात आणि उत्साहात इथे साजरा करताना पाहायला मिळतात. आणि इथे आपण पाहू शकत असाल का नाताळचा जो सण असतो तो एकूणच ते 5 ते 6 दिवसाचा सण असतो. 31 तारखेपर्यंत हा सण साजरा करण्यात येतो. आणि ही आता आपण पाहू शकतो ही घंटा जी वाजलेली आहे, काही 7ची जी मिसा संपलेली आहे, प्रार्थना संपलेली आहे आणि त्यानंतर हे सर्व ख्रिस्ती बांधव जे ते आपापल्या घरी जातील आणि त्यानंतर आपला जो नाताळचा जो सण आहे तो साजरा करतील. घरी गेल्यानंतर आपण त्यांच्या ज्या ज्या प्रमुख ज्या मेजवाण्या असतील किंवा त्यांनी जे खाद्यपदार्थ बनवलेले असतील ते एकमेकांच्या घरी देतील आणि पूर्णतः हा जो नाताळचा सण आहे तो साजरा करतील.
जी जी
आणि या नाताळच्या सणानिमित्त जे 5 दिवसाचा उत्सव असतो तर या उत्सवामध्ये कार्निवल असतील, कुपारी महोत्सव असतील, या महोत्सवांमध्ये ते आपापले पारंपरिक पोशाख घालून किंवा पारंपरिक ज्या खाद्यवस्तू असतील त्याचं प्रदर्शन एक तिथे आयोजन करतात.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद जयराज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.